आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी या रस्त्याचे रुंदीकरण व नूतनीकरणाचे काम देवळा तालुक्यातील भाबडबारी घाटामध्ये सुरू झालं आहे. रस्ता रुंदीकरणासाठी घाटातील डोंगर फोडण्याचे काम सुरू करण्यात आले असून डोंगर फोडत असताना रस्ता देखील सुरू आहे. डोंगर फोडत असताना या डोंगराचे दगड उंच टेकडीवरून थेट रस्त्यावर येत आहेत. ठेकेदाराने यासाठी कुठलीही सुरक्षेची उपाययोजना केलेली दिसत नाहीये. आधीच घाटातील रस्ता अरुंद आहे, त्यातच काम सुरू झाल्यानं रस्ता अजूनही अरुंद झालाय व डोंगर फोडत असताना रस्त्यावर दगड मुरून येत असल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहेत. घाटातील डोंगर फोडण्याचे काम संबंधित ठेकेदार यांनी रात्रीच्या वेळेस करावे आणि कामादरम्यान वाहनधारकांच्या सुरक्षेची उपाययोजना करण्याची मागणी वाहन चालकांनी केली आहे. रस्ता सुरू असल्यानं डोंगरावर दगड फोडण्याचे काम सुरू असताना जर एखादा मोठा दगड वाहनावर आदळल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.